नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine B 2018. इसवी सन 1857च्या उठावात होळकर तटस्थ होते, परंतु त्यांच्या संस्थानातील पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी शिपायांनी बंड केली होती? ए भोपाळ, बी महू, सी इंदोर, डी महिदसी. पर्यायी उत्तरे: 1 ए आणि बी फक्त, 2 बी आणि सी फक्त, 3 सी आणि डी फक्त, 4 ए सी डी फक्त. तर या PYQचं उत्तर होणार 2 बी आणि सी फक्त, महू इंदोर. पुढील PYQ combine B 2017. 1857च्या उठावानंतर इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांशी ठेवलेले प्रमाण रिकाम्या जागा होते. 1 1:2, 2 1:3, 3 1:4, 4 1:5. तर या PYQचं उत्तर होणार 1 1:2. पुढील PYQ combine B 2018. Lucknow येथील 1857च्या उठावाचे नेतृत्व यांनी केले होते. 1 अवधच्या बेगम, 2 बडी बेगम, 3 बेगम साहिबा, 4 बेगम ताज. तर या PYQचं उत्तर होणार 1 अवधच्या बेगम. पुढील PYQ PSI 2016. 1857 क्रांतीच्या कोणत्या नेत्यांनी नेपाळमध्ये आश्रय घेतला? 1 झाशीच्या राणी लक्ष्मीबाई, 2 नानासाहेब, 3 तात्या टोपे, 4 कुंवरसिंह. तर या PYQचं उत्तर होणार 2 नानासाहेब. पुढील PYQ PSI 2014. पुढीलपैकी कोणत्या व्यक्ती 1857च्या उठावाशी संबंधित नाही? अ पेठचा राजा भगवंतराव, ब अजीजन नर्तिका, क गुलमार दुबे, ड काश्मीरचा राजा गुलाबसिंग. पर्यायी उत्तरे: 1 अ आणि ब फक्त, 2 ब आणि ड फक्त, 3 अ ब क, 4 ड फक्त. तर या PYQचं उत्तर होणार 4 ड काश्मीरचा राजा गुलाबसिंग. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.